प- त्यांच्या सभेनं काही फरक पडत नाही, पण त्यांच्या कर्तृत्वानं, नेतृत्वानं बाकी शंभर टक्के फरक पडणार.
नाही, परिणाम तर निश्चित होणारच. मोदींची काय लाड आहे म्हटल्यानंतर ते काय बोलायचंच काम नाही.
काय बघितलं पाहिजे आता जनतेचा कौल. मोदी येऊन द्यात नाही तर आणि कोणतरी येऊन द्यात, शेवटी जनता ज्याला मत टाकणार त्यालाच टाकणार आहे. मोदी आले म्हणून काय त्यांना बघितलं म्हणून त्यांना मत टाकायचं असं काय होणार नाही. त्यामुळं बघू आपण, ते तुम्हाला स- निवडणूक झाल्यानंतर समजणार आहेत आपल्याला कोणाला मत टाकणार कोणाला नाही टाकणार आहे ते.
आणि मोदी आहे म्हणून तरी आम्ही आता जे हे आहे जनता आहे.
स्त्रियांना हाफ तिकीट केलं, परत तुम्हाला सांगतो शेतकऱ्यांनी पेन्शन चालू केली, मग चांगले केले मोदींनी.
मी तर एवढंच सांगणार, मोदी आहे तर देश आहे.
नाही, कोल्हापुरात काय मोदींचं लाट चालणार नाही. शाहू महाराजांच्या विषयी आदर जास्त असल्यामुळं मोदींचा काय एवढा प्रभाव पडणार नाही, येऊन काय उपयोग होणार नाही. पण बा देशाला मोदी पाहिजे, कोल्हापूरला नाही मोदी चालत. कोल्हापुरात शाहू महाराज.
नमस्कार दर्शको, लाईव्ह मराठीमध्ये आपलं स्वागत आहे. आज पंतप्रधान नरेंद्र मोदी कोल्हापूर दौऱ्यावर येत आहेत. तपोवन मैदान इथं जाहीर सभा होत आहे. महायुतीचे उमेदवार संजय मंडलिक आणि धैर्यशील माने यांच्या प्रचारार्थ ही सभा होत आहे. आपण या ठिकाणी पाहू शकताय की रस्त्यावरती मोठमोठे फ्लेक्स लावण्यात आलेले आहेत. मोदींच्या मोदींच्या आगमनाचे, मोदींच्या स्वागताचे हे फ्लेक्स आहेत. आपण या ठिकाणी आता जाणून घेणार आहोत की मोदी आता कोल्हापुरात येत आहेत, महायुतीच्या उमेदवारांच्या प्रचारार्थ सभा घेत आहेत, याचा परिणाम काय होईल हे आपण आता नागरिकांकडून जाणून घेणार आहोत. नरेंद्र मोदी आता कोल्हापुरात येत आहेत, पाच वाजता त्यांची सभा आहे, काय सांगाल?
काय मोदीच येणार, होय, बहुमतानं सगळीकडे.
तुम्ही काय सांगाल?
मोदी निवडून येणार. मोदीचं बहुमत चांगलं आहे, काम करण्याची पद्धत चांगली आहे, गोरगरिबांना मदत करतात ते, फे प्रत्येक फॅसिलिटी चालू आहेत, पी एफ किसान योजना चालू आहे, बर बरेच काहीतरी त्यांनी केलेलं आहे, चांगले काम केले दहा वर्षात, एकदम म्हणजे एकदम भारी चांगलं काम केलेलं आहे, त्याबद्दल काय प्रश्न नाही. आणि मोदी केंद्र हा मोदीच आला पाहिजे, आमचं ठाम मत आहे.
महायुतीच्या उमेदवारांच्या प्रचारात ते कोल्हापुरात येत आहेत, त्यांच्या येण्यानं काही फरक पडेल असं वाटते का?
पडणार की, फरक पडणार, फरक भरपूर फरक पडणार त्याच्याबद्दल.
नरेंद्र मोदी आज कोल्हापूर दौऱ्यावर येत आहेत, काय सांगाल?
काय चांगला आहे, एक नंबर काम आहे त्यांचं, एक नंबर म्हणजे बोलायचं काय, त्यांनी शेतकऱ्यांच्यासाठी अजून ठोस निर्णय काय एवढा घेतलेला नाही पाहिजे तेवढा कर्जमाफीबद्दल ह्याच्याबद्दल, पण आहे बरं तरी पुन्हा मोदीच पाहिजे.
महायुतीच्या उमेदवारांच्या प्रचारार्थ ते कोल्हापुरात येत आहेत, त्यांच्या येण्यानं काही परिणाम होईल असं वाटते का?
नाही, कोल्हापुरात काय मोदींचं लाट चालणार नाही. शाहू महाराजांच्या विषयी आदर जास्त असल्यामुळं मोदींचा काय एवढा प्रभाव पडणार नाही, येऊन काय उपयोग होणार नाही. पण बा देशाला मोदी पाहिजे, कोल्हापूरला नाही मोदी चालत. कोल्हापुरात शाहू महाराज.
काका, काय सांगाल, पंतप्रधान नरेंद्र मोदी आता कोल्हापूर दौऱ्यावर येत आहेत?
आता माझं काय माहिती आहे सर, मा मी रिक्षावाला आहे सर्वसामान्य. एक तर रस्ता नाहीतच आहे तिथे. दुसरीकडून माझा असा एक प्रश्न आहे की मला रेशन, माझा अठ्ठेचाळीस हजार उत्पन्न आहे म्हणून मला रेशन मिळत नाही, मोफत मिळत नाही, काही मिळत नाही. माझ्या घरामध्ये मी एकटाच मिळतो. एवढंच मला सांगण्याचं आहे, बाकी काय नाही.
पंतप्रधान मोदी कोल्हापूर दौऱ्यावर येत आहेत, काय सांगाल?
काय सांगू, पुन्हा मोदीच पंतप्रधान व्हायला एवढंच सांगेन, बाकी काय नाही.
महायुतीच्या उमेदवारांना त्यांच्या येण्यानं, त्यांच्या सभा घेण्यानं काय फरक पडेल का?
नाही, तसं काय नाही, प त्यांच्या सभेनं काही फरक पडत नाही, पण त्यांच्या कर्तृत्वानं नेतृत्वानं बाकी शंभर टक्के फरक पडणार.
पंतप्रधान नरेंद्र मोदी कोल्हापूर दौऱ्यावर येत आहेत महायुतीच्या उमेदवारांच्या प्रचारार्थ, काय सांगशील?
ते त्या हिशोबाने बरोबरच होत आहेत. ते बघू पण शकतात की कोल्हापूर कसं बदलतं आहे हळूहळू. त्याच्यामुळे मग मी पण पाहुणा येतं तरी मी बघू शकतो की कोल्हापूर खूप टायमात असा बदललेला आहे चांगल्या चांगल्यापैकी.
काय वाटतं, कोल्हापुरात महायुतीच्या उमेदवारांबाबत काय होईल? पंतप्रधान नरेंद्र मोदी त्यांच्या प्रचारार्थ सभा घेत आहेत, कसा परिणाम होईल?
कोल्हापूरसाठी चांगलंच होईल, पण आहे ना जरा थोडीफार म्हणजे त्या हिशोबाने जरा बदल करण्यात यावे की रोड ते चांगले करावे गावागावातले, आणि ते असे म्हणजे गड्डे तेन पडलेले आहेत रोडावरती, ते लवकरात लवकर नीट करावे.
पंतप्रधान नरेंद्र मोदी आज कोल्हापूर दौऱ्यावर आहेत, काय सांगायचे?
चांगला आहे की मोदींचा पहिला दौरा आहे म्हटल्यानंतर ना कोल्हापूरमध्ये लोक बी भरपूर जमणार वाटा लागले तरी. आणखी बघू काय बोलतात यांच्याबद्दल. आता काय दोन उमेदवार आहेत म्हटल्यानंतर शिवसेनेचे, त्यांच्याबद्दल चर्चा काय काय होते बघूया. वाटते कोण येईल काय सांगता येत नाही. आता तटीचा सामना राहणार आहे, त्यामुळेच येणार असतील मोदी. बघू
काय वाटतं, एकूणच महायुतीच्या प्र उमेदवारांच्या प्रचारात येत आहेत, कसा परिणाम होईल?
नाही, परिणाम तर निश्चित होणारच. मोदींची काय लाड आहे म्हटल्यानंतर ते काय बोलायचंच काम नाही. परिणाम आहे मोदीमुळेच तर शेवटी काय निवडून येणार ते दोन्ही पण आले तर मोदींच्या वरतीच येणार हो, दुसरं काय नाही.
नाही, मोदी येणार आहेत बरोबर आहे, पण नेमकं काय बोलणार आहेत हे आम्हाला इच्छुक आहे. हे बाबा काय बोलणार आहेत, कशाबद्दल बोलणार आहेत, की फक्त मतदार मतदान आहे म्हणून येणार आहेत की पूर्ण देशाचं काय सांगणार आहेत, चांगलं काय जे आता करणार आहेत निवडणुकीनंतर त्याचं काय सांगणार आहेत, वाटचाल काय सांगणार आहेत, की मतदानासाठी फक्त येणार आहेत, ते फक्त बघायचं आहे यावेळी. अपेक्षित तर आहे की सगळं पूर्ण सांगावं, वाटचाल सांगावी, पुढं काय करणार आहेत, काय धोरण आहे त्यांचं ठरलेलं आहे ते सांगावं अशी इच्छा आहे. मतदानासाठी काय सगळीच येत आहेत आता सगळेजण, फक्त काय वाटचाल सांगावी बाबा देश कुठल्या धोरणानंतर कुठे कसा जाणार आहे, काय करणार आहेत, नंतर काय करणार आहेत, हे महत्त्वाचं आहे आमच्यासाठी महत्त्वाचं. तर
मोदींच्या या सभेनं महायुतीच्या उमेदवारांना काय फायदा होईल काय?
काय बघितलं पाहिजे आता जनतेचा कौल मोदी येऊन द्यात नाही तर आणि कोणतरी येऊन द्यात, शेवटी जनता ज्याला मत टाकणार त्यालाच टाकणार आहेत. मोदी आले म्हणून काय त्यांना बघितलं म्हणून त्यांना मत टाकायचं असं काय होणार नाही. त्यामुळं बघू आपण, ते तुम्हाला स- निवडणूक झाल्यानंतर समजणार आहेत आपल्याला कोणाला मत टाकणार कोणाला नाही टाकणार आहेत ते.
पंतप्रधान नरेंद्र मोदी कोल्हापूर दौऱ्यावर येत आहेत, काय सांगाल?
त्यांचा दौरा चांगला चांगला हो आणि यशस्वी हो. तसेच महाविकास आघा आघाडीची लोक आहेत ते निवडून येवो, दोन्ही खासदार त्यांच्या.
अ, संजय मंडलिक आणि धैर्यशील माने यांच्या प्रचारार्थ ते कोल्हापुरात येत आहेत. अ, पंतप्रधान नरेंद्र मोदी कोल्हापुरात येण्यानं काही पर परिणाम पड पडेल असं वाटतंय का?
शक्य त्यांच्या दौऱ्यामुळे ताकद वाढणार त्यांची, शंभर हा नक्कीच ताकद वाढणार, येणार.
आनंद वाटतोय की न पंतप्रधान मोदीजी हे आपल्या कोल्हापूर भेटी भेट म्हणजे भेटीला येत आहेत. त्यांना जाहीर सपोर्ट सर्वांनी करावा. <laughs>
आता महायुतीचे उमेदवार आहेत संजय मंडलिक आणि धैर्यशील माने यांच्या प्रचारार्थ ते येत आहेत.
हां, ओके,
अ, त्यांच्या दौऱ्याचा काही परिणाम होईल असं वाटतंय का?
होणार की, नक्कीच होणार. <laughs> कारण पंतप्रधान मोदींनी आता या पाच वर्षामध्ये बरेच बरेच कोल म्हणजे कोल्हापूर नाही तर ब आपल्या पूर्ण महाराष्ट्राचा बरेच त्यांनी विकास केलेला आहे.
आजी, पंतप्रधान नरेंद्र मोदी आज कोल्हापूर दौऱ्यावर आहेत, त्यांची कोल्हापुरात सभा होणार आहे, काय सांगाल?
चांगलं आहे की आम्ही येणार, लोकसभेला येणार, आम्ही त्यांनाच मतदान करणार, त्यांनाच करणार.
त्यांनाच मतदान करणार. अ, आता अ, दोन्ही उमेदवारांच्या प्रचारात ते कोल्हापुरात येत आहेत, त्यांच्या येण्यानं, त्यांची कोल्हापुरात सभा घेण्यानं काही अ, फरक पडेल काय?
नाही, चांगलं होणार, सगळेजण हे करणार, त्यांना सहकार्य करणार. मोदी म्हणजे मोदी सगळ्यांना आता ज जीवन द्यायला आलेत. मोदींनी वाचवले सगळ्यांनी, आता अन्न पाणी सगळं फुकट द्यायला आलेत. ठीक आहे, बाकी कशी काय देणार आहेत? हां काय मग आज म्हणून तरी आम्ही त्यांनाच देणार मतदान. आणि मोदी आहे म्हणून तरी आम्ही आता जे हे आहे, जनता आहे, कोण उपाशी आहे काय सांगा? सगळी अन्न पाणी खाऊन आता समाधानी आहेत. महागाई असू दे तरीसुद्धा त्यांनी द्यायला लागलेतच ना. महागाई जरी झाली तर तिने देतात आणि अजून निवडून आल्यावर आणि काहीतरी देतील, अजून सोय करतील. शेतकऱ्यांना तरी भरपूर दिले, दिले का नाही?
मामा, काय सांगाल, मोदी दौऱ्यावर आहेत?
मोदी दौरे आहेत का नाही, मोदींनी चांगले केले. कसं सांगतो मला, मग स्त्रियांना हाफ तिकीट केलं, परत तुम्हाला सांगतो शेतकऱ्यांनी पेन्शन चालू केली, मग चांगले केले मोदींनी.
आता महायुतीच्या उमेदवारांच्या प्रचारात ते कोल्हापुरात येत आहेत, मोदींच्या येण्यानं काय फरक पडणार काय?
पडणार की. म मोदींनी बघितल्यानंतर माणसाचं मन परिवर्तन क होतंय ना. कसं असतंय, माणूस स्वतः बघितल्यानंतर मन प्रति पर परिवर्तन होतंय. चांगलं आहे. मी सगळं घरोघरी सगळ्याची गॅस बी सगळं दिलं, पाक लांब खेडोपाड्यापर्यंत. आमचं गाव भद्रगडापाशी राणेवाडी गाव आहे. मग आमच्या गावात सिमेंट काँक्रीटचं रस्तं केलं, पूर्वी नव्हतं रस्तं, टू व्हीलर जायची अडचण असायची.
कोल्हापुरात आज मोदी येत आहेत, त्यांची जाहीर सभा होत आहे, काय सांगशील?
तिने मतदान निवडून तरी यायच पाहिजे. त्यांची देश म्हणजे जास्त विकास केला आहे. टाकी कितीला बी दे, खरं मोदीच यायला पाहिजे, मोदी यायला पाहिजे.
तू काय सांगशील दादा?
मोदीजीने आम्ही एक ठामपणे मतदान देणार आहे आणि मोदी आपल्या भारतासाठी एक पंतप्रधान, एक चांगली भूमिका आहे त्यांची.
महायुतीच्या उमेदवारांच्या प्रचारात ते आता कोल्हापुरात येत आहेत, अ, त्यांच्या येण्यानं काही फरक पडणार आहे का?
फरक पडणार की, फरक पडणारच. आणि संजय मंडलिक दादा निवडून येणार आहेत.
तू काय सांगशील?
मी तर एवढंच सांगणार, मोदी आहे तर देश आहे.
तर आपण पाहिलं की या होत्या कोल्हापूर शहरातील नागरिकांच्या प्रतिक्रिया. लाईव्ह मराठीसाठी कॅमेरामन रवींद्र बागलसह असित बनगे, कोल्हापूर.